दीपक बोर्डेचा श्वास ज्या दिवशी थांबला त्या दिवशी तुम्हाला फसवणाऱ्यांचे घर जाळून टाकायचे. जे नेपाळमध्ये झालं त्याचा इतिहास घडवा. माझा आवाज चालू आहे, 24 तारखेला तुम्हाला इशारा मोर्चा आहे. माझी श्वास चालू आहे तोपर्यंत मला आनंद उत्सव साजरा करू द्या. माझा श्वास चालू आहे तोपर्यंत माझ्या लेकरांना प्रमाणपत्र द्या. सोशल मीडिया पाहतो, धनगरांनो पेटून उठा. दीपक बोर्डेचा श्वास त्या दिवशी थांबला त्या दिवशी तुम्हाला फसवणाऱ्यांचे घर जाळून टाकायचे. जे नेपाळमध्ये झालं त्याचा इतिहास घडवा. 24 तारखेच्या इशारा मोर्चानंतर जर सरकार खबरदार झालं नाही तर याच्यानंतर तुमच्या शिक्षणाच्या शाळेत जाणाऱ्या ज्याला नोकरीचं भविष्य आहे अशा एकाही मुलाला मोर्चात आंदोलनात आणायचं नाही. जे मेंढरा मागे जातात, जे मरायला आले, कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत असतील, बेरोजगार होऊन आत्महत्या करत असतील, त्या सर्वांनी बगावत गुन्हा दाखल करा माझ्यावर. नेपाळमध्ये झालं त्याच्या पलीकडे घडवा. 36 नंबरला जे अमृताचा कलश आहे तो आमचा आहे. खबरदार, माझा आवाज चालू आहे. 24 तारखेला तुम्हाला इशारा मोर्चा आहे. आमच्या हक्काचा आहे देवा भाऊ. आम्ही माझा आवाज चालू आहे तोपर्यंत द्या. माझी श्वास चालू आहे तोपर्यंत मला आनंद उत्सव साजरा करू द्या. माझा श्वास चालू आहे तोपर्यंत माझ्या लेकरांना प्रमाणपत्र द्या. भावांनो, मी जिवंत असेपर्यंत तुमचं एसटीचं प्रमाणपत्र मिळेल, विश्वास ठेवा. आणि नसल तर महाराष्ट्रातला मीडिया, सोशल मीडिया पाहतो, धनगरांनो पेटून उठा. दीपक बोर्डेचा श्वास त्या दिवशी थांबला त्या दिवशी तुम्हाला फसवणाऱ्यांचे घर जाळून टाकायचे. जे नेपाळमध्ये झालं त्याचा इतिहास घडवा. मी जाहीर सांगतो, माझ्यावर गुन्हे दाखल झाले चालतं. अरे आमच्या बापाचं आहे, भारत कोणाचा आहे? भारत चंद्रगुप्त मौर्यांनी निर्माण केलेला आहे. भारत कोणाचा आहे? सम्राट अशोकाचा आहे. आणि आम्ही त्या सम्राट चंद्रगुप्ताच्या अशोकाचे वंशज आहे. अरे आटके पार झेंडे लावले कोण? जगात मराठेशाहीचा डंका फडकवला कोण? त्या मल्हारराव होळकरांचे आम्ही वंशज आहे. अरे जग ज्या इंग्रजांपुढे झुकलं ना, ते इंग्रज ज्या माणसापुढे झुकले त्या महाराजा यशवंतराव होळकरांचे आम्ही वंशज आहे. अरे एकटा यशवंतराव जगात त्या इंग्रजांना भिडला. अरे तुम्ही किती आहे? मी जाहीर बोलतो, उद्या माझ्या ताकद राहील नाही मला माहित नाही, मीडिया माझा ऐकाल मला माहित नाही. काय कायदे आपले लेकर, जे लेकर शाळेत शिकतात त्यांना 24 तारखेच्या मोर्चात आणा. एकाही लेकराला घरी ठेवू नका. बाबा हो, तुम्ही नाही आले चालतं, शाळेच्या गणवेशात लेकरांना आणा, माझ्या आईल्या माईंच्या लेकींना आणा. तुम्ही नाही आलेत चालतं, कारण तो शांततेचा आणि संविधानिक मार्गाचा मोर्चा आहे. मी SP साहेबांना सांगितलंय की मी इथं आहे तोपर्यंत जालन्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. म्हणून 24 तारखेचा इशारा मोर्चा होईपर्यंत मी मरणार नाही. पण 24 तारखेच्या इशारा मोर्चानंतर जर सरकार खबरदार झालं नाही तर याच्यानंतर तुमच्या शिक्षणाच्या शाळेत जाणाऱ्या, ज्याला नोकरीचं भविष्य आहे, अशा एकाही मुलाला मोर्चात आंदोलनात आणायचं नाही. जे मेंढरा मागे जातात, जे मरायला आलेत, कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत असतील, बेरोजगार होऊन आत्महत्या करत असतील, या सर्वांनी बगावत गुन्हा दाखल करा माझ्यावर.
धनगरांना फसवणाऱ्यांची घरं जा**ळून टा**का, नेपाळमध्ये जसं झालं त्या पलीकडे घडवा. सदावर्ते यांच्या भेटीनंतर आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांचा इशारा. 24 तारखेनंतर जर सरकार जागं झालं नाही तर सरकार खबरदार झालं नाही तर नेपाळमध्ये जसं झालं त्याच्या पलीकडचं घडवा, असा इशारा धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांनी दिलेला आहे. 24 तारखेनंतर सरकार जर खबरदार झालं नाही तर नेपाळमध्ये जसं झालं त्या पलीकडे घडवा, असा इशारा धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांनी दिला आहे. ज्या दिवशी दीपक बोऱ्हाडेचा श्वास बंद होईल त्या दिवशी धनगर समाजाला फसवणाऱ्यांची घरं जा**ळून टा**का असं म्हणत बोऱ्हाडेंनी चिथावणीखोर वक्तव्य केलं आहे. सरकार खबरदार असं म्हणत धनगर उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांनी राज्य सरकारला इशारा दिलाय. माझा श्वास चालू आहे तोपर्यंत धनगर समाजाला ST मधून आरक्षण द्या. 24 तारखेचा मोर्चा होईपर्यंत मी मरणार नाही असं ते यावेळेस म्हणाले. जालन्यात गेल्या 5 दिवसांपासून धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी हे उपोषण सुरू आहे. आज उपोषणाला ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी भेट देऊन पाठिंबा दिलेला आहे. यावेळी उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांनी उपस्थित असणाऱ्यांना मार्गदर्शन करताना चिथावणीखोर वक्तव्य केलं आहे. माझा श्वास 24 तारखेपर्यंत सुरू राहील. 24 तारखेला धनगर समाजाचा इशारा मोर्चा आहे. या मोर्चानंतर देखील सरकार खबरदार झालं नाही तर धनगर समाजाला फसवणाऱ्यांची घरं जा**ळून टा**का असं आवाहन बोऱ्हाडे यांनी केलं आहे. शिवाय 24 तारखेनंतर नेपाळमध्ये झालं त्या पलीकडे महाराष्ट्रात घडवा असं देखील ते म्हणाले.
धनगर समाजाला STचं आरक्षण मिळावं या मागणीसाठी जालन्यामध्ये दीपक बोऱ्हाडे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या आमरण उपोषणाचा 5वा दिवस आहे. त्यांची तब्येत काहीशी खालावली आहे. दरम्यान 24 तारखेपर्यंत धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावं, अन्यथा उद्रेक होईल असा इशारा आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांनी दिला आहे. तर 24 तारखेला जालन्यामध्ये धनगर समाजाचा इशारा मोर्चा होणार असल्याचं देखील दीपक बोऱ्हाडे यांनी म्हटलं आहे. इंग्रजांच्या काळात जे समुदाय आदिवासी होते त्यांना 1800 शतकात क्रिमिलियर ट्राईब म्हणून ओळखण्यात आलं, तसं म्हटल्या गेलं. त्या ट्राईब्सला देशात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत शेड्यूल्ड ट्राईब संबोधलं गेलं. त्यामुळे धनगर ST हे आमच्याकडे गाड्या आल्या, चांगले कपडे आले तर म्हणे धनगर मागास कसे. सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे एक निकाल दिलाय, त्यात स्पष्टपणे लिहिलंय अनुसूचित जाती जमातीत जे येतात त्यांचं मागासलेपण तपासण्याची गरज नाही आणि असं सांगून आमचं हे हक्काचं आरक्षण आहे असं ते यावेळेस म्हणाले. तर मंडळी, या चितवणीखोर भाषणानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय, कमेंटमध्ये अवश्य नोंद करा.